काय लक्ष्मी?
आज आम्ही तुमच्या समोर एक नाटक सादर करणार. नाटकाचे नाव आहे
स्वच्छ भारत सुंदर भारत.
स्वच्छ भारत सुंदर भारत. अगं लक्ष्मी, अगे लक्ष्मी, पटकन बाहेर ये.
आले आले, भाकर थापत होते, हात धुवून बोलवला. काय काम आहे बोला की पटकन.
एक आनंदाची गोष्ट आहे म्हणून एवढं पटकन बोलवलं.
काय आनंदाची गोष्ट आहे बोला की आता पटकन.
आपल्या राधासाठी शेजारच्या गावातून एक स्थळ आले आहे.
वय काय, काय करतो बरं मुलगा?
मुलाचं कपड्याचं दुकान आहे.
वय काय? हा, अजून?
मुलाला कसलेच व्यसन नाही. सुपारी, दारू, गुटखा असं तंबाखू असं कसलंच व्यसन नाही.
बरे झालं, 2 एकर जमीन कमी असली तरी मुलाला कसलंच
घरातलं काही किराण्याचं सामान संपलं आहे का? बघ बरं.
नाही नाही, सगळं आहे बघा घरात.
बर, उद्या सकाळी आपल्या राधाला चांगलं नीट तयार कर.
वय वय करते की.
हा हा, चल मी आता शेताकडे जातो.
शेताकडे जावा आणि पटकन घरी या.
हा हा, चल येतो.
मी भाकरी थापते. दुसरा दिवस.
अजून कसं नाही आलं पाहुणं?
टिंग टॉंग.
आलं पाहुणं. राम राम. या या बसा. अगं लक्ष्मी, पाहुण्यांसाठी पाणी घेऊन ये.
आले आले.
कसं काय आहे पाऊस पाणी?
बरं आहे.
किती एकर जमीन आहे?
5 एकर जमीन आहे.
हा का?
पोळीला आणा की.
अगं लक्ष्मी, पोरीला आण.
सर्वांना नमस्कार कर बघू.
आयुष्मान भव.
संस्कार चांगले आहे पोरीवर बर का.
हो मग, पाटलाची पोर आहे ती.
पोरी, तुझं नाव काय? तुझं शिक्षण किती झालंय? 12वी पास. तुला स्वयंपाक येतो की?
हो मग, येतो ना. तिला कपडे शिवता येतात, तिला मेकअप करता येतो, तिचा कम्प्युटरचा क्लास झालेला आहे, तिला सगळं येतं बघा तुम्ही.
हो का? तिला स्वयंपाक पाणी येतो का?
हो मग, येतो ना.
बरं, मला एक सांगायचंय.
बोला की मग.
आमच्या घरात स्वयंपाक करताना पोरीच्या डोक्यावरचा पदर खाली पडलेला चालत नाही. तुमच्या पोरीच्या डोक्यावर पदर द्या आधी.
हा देते. घे ग पोरी पदर. आम्हाला
तुला काय बोलायचंय पोरीशी?
नको नको.
आत्ताच संध्या, आत्ताच बोलून घे, परत बोलायला नाही मिळणार.
नको.
आम्हाला
आम्हाला पोरगी पसंत आहे. हा मग बघा तुम्ही पुढचं घेण्या देण्याचं.
थांबा थांबा, जरा थांबा, लय घाईपण करू नका, मला तुमच्याशी काही बोलायचंय.
बोला की मग.
तुमच्या घरात शौचालय आहे का?
असं काय असल्यासारखा प्रश्न विचारताय?
यात काय लाज एवढी?
आम्ही रानावर जातो.
पोरीच्या डोक्यावरचा पदर खाली पडलेला चालत नाही, पोरगी उघड्यावर शौचालयाला चालते काय?
हो मग, आम्ही पण जातो की.
ज्या घरात शौचालय नाही त्या घरी मी माझी पोरगी देणार नाही.
चला रे.
दादा आला, दादा आला, दादा आला.
काय झालं मम्मी? पोरगी चांगली होती, चांगली शिकेल पण होती, तिला स्वयंपाक पाणी सर्व यायचं, पण आपल्या घरी शौचालय नाही म्हणून त्यांनी पोरगी नाही दिली. जा तुझ्या दादालाच विचार आता.
दादा, तुला कोणासाठी शौचालय पाहिजे होतं तरी तू ऐकलं नाही. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. वहिनीला जायला शौचालय नाही, वहिनीला जायला शौचालय नाही. आता तरी विचार कर दादा भारी, आता तरी विचार कर दादा भारी. आमच्यासाठी नको पण वहिनीसाठी बांध, आमच्यासाठी नको पण वहिनीसाठी बांध. दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. अरे दादा, आता सरकार शौचालय बांधायला 12,000 रुपये देत आहे, आपण पण बांधूया शौचालय.
बांधतो ताई बांधतो, आधी शौचालय बांधतो, मग माझ्या लग्नाचा विचार करू.
माईक.
आम्ही शौचालय बांधण्याचा निर्णय घेतला आहे, तुम्ही पण घ्या. धन्यवाद.